आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने शहरात ग्रामीणचे कार्यालय गरजेचे होते. त्यानुसार तात्पुरते शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कार्यालय सुरू केले. येत्या सहा महिन्यात पक्षाचे मुख्य कार्यालय सुरू होईल. पक्षाची नवीन कार्यकारिणी जाहीर करताना सर्व समाजातील घटकांना न्याय देण्यात आला आहे. भाजपमध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत काम करण्याची संधी मिळते, त्यामुळे पदापासून वंचित असलेल्या कार्यकर्त्यांना दुसऱ्या यादीत संधी देऊ. काही लोक जिल्ह्यातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करीत आहेत. जयंत पाटील आम्हाला दमदाटी केली तर मीही वाळवा तालुक्यातीलच आहे. तुमची नीतिमत्ता काय? मिरज दंगल कुणामुळे घडली? कुणाचे फोन गेले? या खोलात जायला लावू नका, असा इशारा जिल्हाध्यक्ष महाडिक यांनी दिला. दरम्यान गोपीचंद पडळकर काय बोलले त्यांच्यात सुधारणा करू, मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय घोडा मारला? तुम्ही घाबरता म्हणून सगळे एकत्र येऊन अटॅक करताय, पण जयंतराव अर्थमंत्री असताना झालेला लॉटरी घोटाळा, जिल्हा बँकेचे माजी चेअरमननी केलेली नोकर भरती आणि बेकायदेशीर कर्ज वाटप करून मोठा घोटाळा करण्यात आल्याचा घणाघात पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी गुरुवारी घातला. ही मन मी मंत्री असल्याने अडचण येत असेल तर देवेंद्रजींना सांगून काही दिवस मंत्रिपद दूर ठेवू, आमदार म्हणून उपोषणास बसू. सांगलीत संस्कृती बचाव सभेत विरोधकांनी विक्षिप्त विकृत भाषणांना उत्तर देण्यासाठी एक ऑक्टोबरला इशारा सभा घेऊ, त्यामध्ये जातीयता, विकृत मनस्थितीचा रावण जाळण्याचा कार्यक्रम होईल असे जाहीर केले. विश्रामबाग येथे भाजप जिल्हा ग्रामीण कार्यालयाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार डॉक्टर सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सत्यजित देशमुख, राज्य उपाध्यक्ष विक्रम पावसकर, मकरंद देशपांडे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंग देशमुख, नीता केळकर, जिल्हा बँकेचे संचालक राहुल महाडिक, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक आदी उपस्थित होते.
जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आजच्या पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पवित्र अशा जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी पार पडतंय आणि ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, ज्यांच्या शुभ हस्ते याच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं ते तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. या ठिकाणी उपस्थित या राज्याचे माजी मंत्री, विद्यमान आमदार आदरणीय खाडेभाऊ, या ठिकाणी उपस्थित असणारे जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय गोपीशेठ पडळकर साहेब, शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय सत्यजितजी देशमुख साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी ज्यांचं आपल्याला नेहमीच मार्गदर्शन असतं असे मकरंद भाऊ देशपांडे या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं आपल्या शहराचं आणि ग्रामीणचं कार्यालयाचं काम सुरू आहे. ते येणाऱ्या पाच सात महिन्यामध्ये तेही पूर्ण होणार आहे. परंतु होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुका असतील, नगरपालिका निवडणुका असतील, ह्यासाठी होणाऱ्या बैठकांसाठी एक व्यवस्था असावी म्हणून दादांनी मला सूचना दिल्या की तोपर्यंत एक नवीन कार्यालय आपण जे शहराच्या ठिकाणी सुरू करूया की जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीच्या नियोजनाच्या बैठकीच्या नियोजन असतील त्या बैठका या ठिकाणी घेता येतील. आणि हे नियोजन करत असताना, कार्यालय शोधत असताना या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाण कुठलं असावं जे करून जेणेकरून कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना येण्या जाण्यासाठी सोपं राहावं म्हणून या ठिकाणी विश्रामबागची निवड करण्यात आली. या ठिकाणी चंद्रकांत दादा जिल्हा बँक बाजूलाच आहे, जिल्हा परिषद ही बाजूला आहे, एस पी ऑफिस समोर आहे, जिल्हाधिकारी कार्यालय सुद्धा इथून काही जास्त लांब नाही, असं म्हणून मध्यवर्ती ठिकाण असावं म्हणून या ठिकाणी आम्ही एक ठिकाण निवडलं.
आजपर्यंत जेव्हा जेव्हा विरोधकांची सरकार होती त्यावेळेला त्यांनी त्या त्या आपत्तीमध्ये जी मदत केली असेल त्याच्या कितीतरी पटीने मदत एकोणीस एकवीस या सांगली, कोल्हापूर, सातारा दुष्काळ पुराच्या वेळेला सरकारने केली, आताही करणार. पहिलं पंचनामे पूर्ण होऊन अडीच हजार कोटी घोषित झालेले आहेत. माननीय देवेंद्रजींनी हे डिक्लेअर केलेलं आहे की कुठलेही पंचनामे वगैरे टेक्निकलिटी पडू नका. टेक्निकॅलिटीमध्ये जर बैल वाहून गेला तर कसला पंचनामा करता, घर बुडालं कसला पंचनामा करता, असं देवेंद्रजींनी आदेश दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे अक्षरशः जीवाचं रान करून सगळेजण फिरतायत. तिन्ही पक्षांनी आपापल्या आमदार खासदारांना आवाहन केलं आहे आणि स्वाभाविकपणे नेत्याची इच्छा इतर आज्ञा त्याप्रमाणे सगळ्यांनी मान्य केलं आहे की आमचे आमचे एक महिन्याचे पगार आम्ही देतो. आता स्टेजवरून घोषित करायचं होतं पण राहिलं, मी आता तुमच्या माध्यमातून घोषित करतो की भारतीय जनता पार्टीच्या सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी किमान काहीतरी ह्या जवळच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त नागरिकांना, पूरग्रस्त बांधवांना, पूरग्रस्त भगिनींना मदत केली पाहिजे. त्याप्रमाणे माजी का माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडेंनी दहा लाख रुपयाचा चेक मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दिला आणि मोठ्या प्रमाणावर ते आता चारा पाठवत आहेत, ज्याच्यासाठी त्यांनी आजच दहा लाख रुपये कलेक्ट केले. सम्राट महाडिकने ठरवलं आहे की जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन करायचं आणि जवळचा जिल्हा आपण सोलापूर पकडू, म्हणजे ट्रान्सपोर्टेशनला बरं पडेल आणि तिथे लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण देऊ. सोलापूरमध्ये माझा नाही, माझ्या प्रेरणेतून एक ट्रस्ट चालतो आई नावाचा, त्यातून मोठ्या प्रमाणावर लोकांना जे विस्थापित होऊन आलेत त्यांना जेवण देण्याचं काम सुरू आहे.